आज मांडवगण फराटा येथून एक हात मदतीचा हा उपक्रम.
आपल्या गावामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब महाडिक, त्याचप्रमाणे शिरूर तालुक्याचे युवकचे अध्यक्ष आमचे स्नेही राहुल शेठ रणदिवे या ठिकाणी आपल्या गावात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आढावा बैठक या ठिकाणी घेण्यासाठी आपल्या गावात आलेला आहे. त्यांचं मी पहिल्यांदा गावच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो.
दोन्ही.
आणि या ठिकाणी आमचे स्नेही श्रीनिवास तात्या गाडगे, आदरणीय सगळे व्यासपीठ, कारण विशालजी गायतडक, राजूआप्पा गदादे, कारण आम्हाला इथून पूरग्रस्तांना माढ्याला जायचे मदत करायला.
हा, व्यासपीठ व्यासपीठ. आणि काल आलाय ते सांगा तुम्ही,
आणि आम्ही पा पायी दिंडीसाठी तुळजापूरला गेलतो
कशी परिस्थिती आहे तिथं सांगा.
तर तिथं म दोन दिवस अध्यक्ष आम्ही अडकलो होतो. भयान म्हणजे आपण कसं बादलीने पाणी मारतो घरावर, तसा पाऊस, म्हणजे भयान परिस्थिती, वावर नास्ती सुद्धा राहिली नाही.
मांडवगण फराटा येथून एक हात मदतीचा हा उपक्रम मराठवाडा, विदर्भ या भागातील पूरग्रस्तांसाठी पाठवत असताना.
आणि आज तुम्ही या आमच्या गावात आले त्यांच्याबद्दल तुमचं मनापासून, पण तिकडं भयान परिस्थिती आहे. आणि आमच्या गावच्या वतीने परवा दिवशी मदत गेली. आज आम्ही दीपक पाटील असतील, दादा पाटील असतील, मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं माढा या ठिकाणी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी चाललेलो आहे. त्याचप्रमाणे घोडगंगेचे माजी व्हाईस चेअरमन आदरणीय बाबासाहेब फराटे असतील, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज पूरग्रस्तांसाठी मदत कर मदत करण्यासाठी जात आहे. तुमचा पक्षाचा, आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा तुमचा हा मेळावा आभार मेळावा आहे. यानंतर बाबासाहेब फराटे बोलतील. बोला बोला,
आज या ठिकाणी आपल्या पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब महाडिक, आपल्या शिरूर तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष राहुल रणदिवे, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीनिवास तात्या गाडगे, राजेंद्र गदादे, विशाल विशालजी गायतडक, संग्राम शेठ गायकवाड, ऋषिकेश, उपस्थित सर्वच सर्व तरुण सहकारी आणि मान्यवर बंधू भगिनी. खरं म्हणजे आज थोड्याच दिवसामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. कधी निवडणूक लागेल हे सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्या पक्षाने पक्षाच्या माध्यमातून गावोगाव मेळावा घेणं, युवकांचे मेळावा घेणं, ज्येष्ठांचे मेळावा घेणं हा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये संपूर्ण कार्यक्रम लावलेला आहे. आणि त्या निमित्ताने आज अध्यक्ष आपल्या गावामध्ये युवकांचा एक आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली. पण अध्यक्ष सॉरी, खरं म्हणजे आम्ही अगोदर तिकडे दोन आमदारांचा वेळ घेतलाय आणि ते थांबून आहेत, टायमिंग दिले म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचे. त्यामुळे आम्ही आज या कार्यक्रमाला हाच कार्यक्रम समजून असं आपण समजू. खरं म्हणजे मराठवाड्यामध्ये इतकी वाईट परिस्थिती, भीषण परिस्थिती त्या ठिकाणी झालेली. आमचे संतोष पाटील जाऊन आले ती मंडळी. आज तिथं आपण मदत म्हणजे काहीच करू शकत नाही, शासन सुद्धा त्या ठिकाणी अपुरं पडणार आहे, इतकी भयानक परिस्थिती आहे. आणि म्हणून कुठंतरी फुल ना फुलाची पाकळी त्यांना हातभार लागावा म्हणून आमच्या दीपक पाटील, दादा पाटील आणि सर्वच ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी मी जवळपास अकरा लाख रुपयाचं आपलं जे कापड आहे, पॅन्ट असेल, शर्ट असेल, जीन पॅन्ट असेल, बनियन, अंडरवेट, सगळं सर्व प्रकारचं कापड आम्ही त्या ठिकाणी आमदार साहेब सांगतील, तसं तहसीलदार साहेब सांगतील त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने ज्या गावाला गरज आहे त्या ठिकाणी आज वितरण करणार आहोत. ते गाव सुद्धा त्या ठिकाणी आमच्यासोबत आलेलं आहे.
मांडवगण फराटा येथून एक हात मदतीचा हा माढा येथे पुरग्रस्तांच्या मदतीसाठी एक वाहन त्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तू व कपडे वाटप करण्यासाठी पाठवत असताना.
आणि म्हणून अध्यक्ष साहेब आम्ही त्या ठिकाणी जातोय. तर म्हणजे सकाळी लवकर निघायचं होतं, पण तुम्ही येणार म्हणून दादा पाटील म्हटले थोडंसं आपण लेट करू, अध्यक्ष येणार किंवा त्यांचं सर्व मंडळी त्यांचं स्वागत करत तरी जाऊ. आणि म्हणून तुमचं परत एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.